कोणीतरी एक फारच छान आणि खोल अर्थ असलेली गोष्ट सांगितली आहे. शेवटी सगळं काही फक्त सिनेमांमध्येच ठीक होतं. खरी जिंदगी अशी नसते. शेवटी काहीच ठीक होत नाही. जे काही करायचं असेल आत्ताच करा, कारण शेवटी फक्त अंतिम संस्कार होतो. मी आज एक छोटीशी पण फार मोठा अर्थ असलेली गोष्ट सांगतोय, एका वृद्ध झालेल्या राजाची. त्या राजानं आपल्या दरबारात एक मोठा उत्सव आयोजित केला होता. वेगवेगळ्या राज्यांतील राजे पाहुणे बोलावले होते. एक प्रसिद्ध नर्तकी देखील आमंत्रित केली होती आणि त्याचबरोबर आपल्या गुरुजींनाही आमंत्रित केलं होतं. गुरुजींना नर्तकीला काहीतरी बक्षीस द्यायचं होतं, पण त्यांच्याकडे काहीच नव्हतं. म्हणून राजानं त्यांना सोन्याच्या नाण्यांची एक थैली दिली. जेव्हा तुम्हाला वाटेल की नृत्य छान आहे तेव्हा माझ्या वतीनं ही थैली द्या. रात्रभर नृत्याचा कार्यक्रम सुरू होता. ब्रह्ममुहूर्त आला, पहाट झाली आणि तेव्हा तबला वाजवणारा कलाकार झोपाळू लागला. नर्तकीनं पाहिलं की तो झोपत चाललाय. जर राजा बघेल तर तो नक्कीच शिक्षा करेल. नर्तकीने त्याला जागं करण्यासाठी एक दोहा म्हटला. घणी गेली थोडी राहिली, या में पल पल जाए, एक पलक के कारण यूं ना कलंक लगाए, यूं ना जन्म गवाए. हा दोहा ऐकताच तबला वाजवणारा जागा झाला आणि जोरात सुंदर तबला वाजवायला लागला. राजाचा मुलगा युवराज धावत आला आणि त्यानं आपला मुकुट त्या नर्तकीला दिला. हे माझ्या वतीने तुमच्यासाठी. राजकन्या देखील आली आणि आपले हार तिला दिलं. गुरुजींनी उठून ती सोन्याच्या नाण्यांची थैली तिला दिली. हे सगळं तुझं, आता मी निघतो. हे पाहून राजा चिडला आणि म्हणाला, हे काय, एक दोहा म्हणून सगळ्यांना लुटून नेलं, हे काही बरोबर नाही. तेव्हा गुरुजी म्हणाले, राजन, तिला काहीही बोलू नका. तिच्या या दोह्यानं माझे डोळे उघडले. मी आयुष्यभर तप केला, जंगलात राहिलो, देवाची भक्ती केली, पण आज तुमच्यासाठी इथं नर्तकीचं नृत्य पाहतोय. या दोह्यानं मला जाग केलं. थोडाच वेळ उरलाय, आता खरंच भक्ती करायला पाहिजे. राजकन्याही म्हणाली, पिताजी, आज मी महावतासोबत पळून जाणार होते, कारण तुम्ही माझ्या लग्नाकडे दुर्लक्ष करत होता. पण हा दोहा ऐकून समजलं की थोडाच वेळ उरलाय, तुम्ही माझं लग्न नक्की लावून द्या. हे सगळं ऐकून राजाने निर्णय घेतला. बेटा, आजपासून तूच राजा आहेस. बेटी, तू ज्या राजकुमाराला पसंत करशील त्याला वरमाल बांध आणि मी राजकारण सोडून जंगलात जाऊन तप करतो.
राजानेही मन बदललेलं होतं. <laughs> आणि ही सगळी गोष्ट घडल्यानंतर नर्तकीनंही ठरवलं, माझ्या एक दोह्यानी सगळ्यांचं आयुष्य बदललं आणि मी अजूनही नाचत आहे. आता मी हे सगळं सोडून देवाची भक्ती करीन. ही गोष्ट त्या नर्तकीची किंवा त्या राजाची नाही, ही गोष्ट आपली आहे, तुमची आहे, माझी आहे. आपल्या आयुष्यातही वेळ सतत पुढे जातोय, थोडाच वेळ उरलाय. त्या उरलेल्या वेळात काही असं करा की तुमच्या जीवनाला अर्थ मिळो, कलंक नव्हे, उद्धार हो.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर इतरांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> कारण पुढचं प्रत्येक व्हिडिओ तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक घेऊन येणार.